जिल्ह्यात वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाचं आयोजन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयात तसेच जिल्ह्यातील सार्वजनिक ग्रंथालयामध्ये जिल्ह्यात 11 ते 15 जानेवारी 2025 दरम्यान वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्यात येत आहे, अशी माहिती जिल्हा ग्रंथालय अधिकारी जगन्नाथ पाटील यांनी दिली आहे. तसेच यावेळी वाचन संस्कृतीच्या विकासानं तरुणांच्या व्यक्तिमत्वाचं भरणपोषण होण्यास तसेच सामाजिक प्रबोधन होण्यास मदत होत असते. अलीकडच्या काळात देशाचा तरुण वाचन संस्कृतीपासून दुरावत चालला असल्याचं आढळून येते. यामुळे तरुण पिढीला प्रत्यक्ष ग्रंथ वाचनाकडे आकर्षित करण्याची आवश्यकता आहे. त्या दृष्टीनं जिल्हा ग्रंथालय कार्यालयाच्या माध्यमातून व शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींची वाचन संस्कृती वाढवण्याकरता जिल्ह्यात 1 ते 15 जानेवारी 2025 या पंधरवड्यात वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या कालावधीत उत्कृष्ट साहित्यिकांच्या दर्जेदार पुस्तकांचं प्रदर्शन जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयात ठेवण्यात आलंय. तसेच चांगल्या साहित्यिकांची पुस्तकं विद्यार्थ्यांना वाचायला देऊन विद्यार्थ्यांना परीक्षण नोंदवायला सांगून उत्कृष्ट परीक्षण करणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी आवडीच्या लेखकांचे दर्जेदार पुस्तकांचं सामूहिक वाचन व व्याख्यान आयोजित केलंय. याबरोबर विद्यार्थी व विद्यार्थिनींचे प्रक्षेपण आणि कथाकथनाचा कार्यक्रम आणि नियमित दर्जेदार पुस्तक वाचन करणाऱ्या सभासदांसाठी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे. जिल्हा ग्रंथालय अधिकारी धुळे शहर व धुळे जिल्ह्यातील सार्वजनिक ग्रंथालयांनी ग्रंथालयाची स्वच्छता करून त्यांचे छायाचित्र त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे. 3 ते 7 जानेवारी 2025 या कालावधीत जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धुळे व जिल्ह्यातील सार्वजनिक ग्रंथालयात ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करणं. 3 जानेवारी 2025 रोजी जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धुळे व जिल्ह्यातील सार्वजनिक ग्रंथालयात वाचन कौशल्य कार्यशाळा तसेच ग्रंथालयाच्या सभागृहात प्रांगणात विद्यार्थी विद्यार्थिनींना त्यांच्या आवडीनुसार निवडलेल्या पुस्तकांचं सामूहिक वाचन करणं. 3 ते 7 जानेवारी 2025 पर्यंत जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयातील जिल्ह्यातील सार्वजनिक ग्रंथालयात लेखक विद्यार्थी यांच्यामधील वाचन संवादाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं विद्यार्थ्यांची सभासद नोंदणी मोहीम राबवली आहे. 16 जानेवारी 2025 रोजी जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धुळे व जिल्ह्यातील सार्वजनिक ग्रंथालयात पुस्तक परीक्षण व कथन स्पर्धेचं आयोजन करण्यात येईल. 26 जानेवारी 2025 रोजी जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय जिल्ह्यातील विजेत्यांना प्रोत्साहनपर प्रमाणपत्र बक्षीस देण्यात येईल, असं जिल्हा ग्रंथालय अधिकारी पाटील यांनी कळवलंय. यावेळी धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे कार्यवाह रोहिदास हके तसेच निमंत्रित लेखक डॉक्टर महिरे, ग्रंथालय संघाचे तालुका अध्यक्ष मधुकर पाटील यांनी निर्मित केलेल्या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलंय. सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी वाचक उपस्थित होते.
2025चे वार्षिक कॅलेंडर प्रकाशन करण्यात आले. या कॅलेंडर प्रकाशनासाठी धुळे शासकीय जिल्हा ग्रंथालय संघाचे पदाधिकारी माननीय खंडेकर साहेब, ठाकरे साहेब, मगन पाटील सर, तसेच नाशिक विभागाचे संचालक डॉक्टर राहुल कुमार मैरे, तसेच ग्रंथालय संघाचे कार्यवाह रोहिदास हाके इत्यादी व तसेच आपले काळू फकीरा वाचनालयाचे अध्यक्ष व धुळे तालुका ग्रंथालय संघाचे अध्यक्ष श्री मधुकर पाटील हेही यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी जगदीश पाटील, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, धुळे. महाराष्ट्र शासनाचे उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे मंत्री महोदय माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी वाचन संस्कृती वाढावी या दृष्टीने वाचन पंधरवडा 1 जानेवारी 2025 ते 15 जानेवारी 2025 वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. हा उपक्रम जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयात राबवण्यात आलेला आहे. त्या दृष्टीने या ग्रंथालयामध्ये ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. तसेच विद्यार्थी व वाचक नागरिक यांचे सामूहिक वाचनाचा कार्यक्रम या कार्यालयामध्ये राबवण्यात आलेला आहे. तसेच विद्यार्थ्यांनी ग्रंथालयातील स्पर्धा परीक्षेचे पुस्तक सोडून इतर वाचन साहित्याचा अभ्यास करून त्याचं परीक्षण करावे व त्याचा अभिप्राय नोंदवावे, हा कार्यक्रम या ग्रंथालयात राबवण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्यासाठी जिल्हा ग्रंथालयातील कर्मचारी तसेच जिल्हा ग्रंथालय संघाचे पदाधिकारी यांनी अनमोल असे सहकार्य दिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानत आहे.
शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाअंतर्गत असलेल्या वाचन पंधरवाडा या कार्यक्रमाअंतर्गत आज शासकीय जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धुळे येथे एक वाचन पंधरवाडा कार्यक्रम उपकृत करण्यात आला. त्या कार्यक्रमाला विविध लेखकांची पुस्तकं, आवडणारी पुस्तकं आणि तसेच विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय असलेली पुस्तकं ही आज प्रदर्शनस्थळी ठेवण्यात आली आणि त्यामध्ये जी लोकप्रिय पुस्तकं होती ते लोकप्रिय पुस्तकांची महत्त्व कार्यालयाच्या जे कार्यालयीन कर्मचारी आहेत त्याच्यात प्रामुख्याने शासकीय जिल्हा ग्रंथालय अधिकारी जगदीश पाटील साहेब असतील, वरिष्ठ सहाय्यक खंडेकर साहेब असतील, वरिष्ठ सहाय्यक ठाकरे साहेब असतील, MR. Patil साहेब असतील, यांच्या वतीने विविध पुस्तकांचा परिचय देखील देण्यात आला. त्या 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 ठिकाणी मला लेखक म्हणून एक निमंत्रित करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कोणती पुस्तकं वाचावीत, कोणती पुस्तकं प्रेरणा देतील, कोणती पुस्तकं तुमच्या आयुष्याला कलाटणी देतील, कोणती पुस्तकं तुम्हाला ध्येय धोरणं आणि उंची गाठवतील, या संदर्भात माझ्या वतीने मी माझ्या परीने मला जो अनुभव आहे, जे माझ्या पाठीशी जी एक शिदोरी होती ती मी विद्यार्थ्यांना शेअर केली, जेणेकरून विद्यार्थी ही चळवळ, वाचन चळवळ पुढे नेतील. कारण का आज एक प्रामुख्याने आधुनिक युग असल्यामुळे वाचन चळवळ ही लोप पावत चाललेली आहे, वाचन चळवळ ही दुर्लक्षित होत चाललेली आहे, वाचन चळवळ ही खंगत चाललेली आहे, झिजत चाललेली आहे. तिला पुनर्जीवित करणं हा एक शासनाचा उपक्रम आहे. त्यासाठी माननीय उच्च तंत्र शिक्षण विभागाचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जो उपक्रम राबवला त्याबद्दल मी त्यांचं निश्चितच या या क्षणी मी आभार मानेल. तसेच आमचे ग्रंथालय सहाय्यक संचालक गाडेकर साहेब यांनी देखील या कार्यक्रमाला जिल्हास्तरावर प्रत्येक शासकीय वाचनालयावर जिल्ह्यातील जेवढे शासकीय ग्रंथालय आहेत, सार्वजनिक वाचनालय आहेत, त्या ठिकाणी हा कार्यक्रम पंधरवडा राबवण्यात यावा असं परिपत्रक जाहीर केलं आणि तो कार्यक्रम तळागाळापर्यंत पोहोचावा अशी ही शासनाची संकल्पना आज या जिल्ह्या ठिकाणी जी राबवली, तोच उपक्रम, तीच प्रेरणा अधिकाऱ्यांनी पत्र काढून प्रत्येक गावापर्यंत पोहोचवली आहे. त्यामुळे निश्चितच वाचनालय ह्या चळवळीला नवसंजीवनी मिळणार आहे. त्याबद्दल मी अधिकाऱ्यांचं व शासनाचं जाहीर आभार करतो.